मी फार अस्वस्थ आहे, मी फार अस्वस्थ आहे.
राज्यात सध्या चर्चेचा विषय ठरलाय तो म्हणजे रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेले गंभीर आरोप. या आरोपानंतर राजकारणाची पातळी किती खालावली याचं हे ज्वलंत उदाहरण मानलं जात आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूनंतर केलेल्या या विधानानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट आमने सामने आले. दोन्ही बाजूंनी टीका टिप्पणींचा जोर वाढलाय. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या अयोध्या पाटील पौळ यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. उद्धवजी मी फार अस्वस्थ आहे अशा शब्दात त्यांनी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहूया नेमकं काय म्हणालेत अयोध्या पाटील पौळ.
मी फार अस्वस्थ आहे, मी फार अस्वस्थ आहे. उद्धवजी मी फार अस्वस्थ आहे, मी फार अस्वस्थ आहे. मी काही बोलावं की नाही बोलावं? आधी माझ्या बायकोच्या नावाचा बार काढला, आज माझी बायको काढली. मी फार अस्वस्थ आहे. मी काही बोलावं की नाही बोलावं? माझी दोन बिंडोक पोरं, त्यांच्या राजकीय भविष्यासाठी मी मातोश्रीवरती वाटेल तो आरोप करतो. तुम्ही समजून जा ना, मी तुमच्यावरती काही आरोप केले की तुम्ही माझी बायको काढता, माझ्या बायकोच्या नावाचा बार काढता. मी काही करावं की नाही? उद्धवजी मी फार अस्वस्थ आहे, उद्धवजी मी फार अस्वस्थ आहे. मला वाचवा उद्धवजी, मला वाचवा उद्धवजी.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.